भारतीय संस्कृतीत सोन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सण, समारंभ, लग्न, शुभमुहूर्त, कोणत्याही प्रसंगी सोन्याशिवाय आपला आनंद अपूर्ण मानला जातो. पण अनेकांना हे माहीत नसतं की घरात किती सोनं ठेवणं कायदेशीर आहे आणि त्याची मर्यादा ओलांडली तर काय होऊ शकतं. आज आपण जाणून घेऊया इन्कम टॅक्स विभागाच्या नियमांनुसार घरात सोनं ठेवण्याचे नियम आणि त्यामागील कायदेशीर बाबी. भारतामध्ये सोनं ठेवण्यावर बंदी नाही, परंतु त्याची मर्यादा ठरवलेली आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून काही प्रमाणात सोनं घरात ठेवण्यास परवानगी दिली जाते. त्यानुसार विवाहित स्त्रीला 500 ग्रॅमपर्यंत, अविवाहित महिलेला 250 ग्रॅमपर्यंत आणि पुरुषांना 100 ग्रॅमपर्यंत सोनं बिनचौकशी ठेवता येतं. या मर्यादेपर्यंत सोन्याचा साठा असल्यास कोणताही अधिकारी प्रश्न विचारू शकत नाही. परंतु जर घरात त्यापेक्षा अधिक सोनं आढळलं आणि त्याचा स्रोत स्पष्ट दाखवता आला नाही, तर इन्कम टॅक्स विभाग ते जप्त करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे सोनं जर वारसा म्हणून मिळालं असेल, लग्नात भेट मिळाली असेल किंवा इन्कमच्या स्रोतामधून विकत घेतलं असेल आणि त्याचे पुरावे, bill, gift declaration, inheritance details दाखवता आले, तर जास्त सोनं ठेवलं तरी कारवाई होत नाही. पण जर सोन्याचा साठा तुमच्या उत्पन्नाच्या स्रोताशी सुसंगत नसेल आणि त्याबाबतचे पुरावे उपलब्ध नसतील, तर विभाग ते बेकायदेशीर संपत्ती मानून त्यावर चौकशी सुरू करू शकतो. अनेकदा इन्कम टॅक्स विभाग सर्च अँड सीजर ऑपरेशन दरम्यान घरांवर छापे टाकतो. या छाप्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सोनं, रोख रक्कम किंवा दागिने सापडतात. त्यावेळी जर मालक योग्य पुरावे दाखवू शकला नाही, तर ते सोनं सरकारकडे जप्त केलं जातं. त्यानंतर कर आणि दंडाची वसुली केली जाते. काही प्रकरणात गुन्हाही दाखल होऊ शकतो. महिलांच्या बाबतीत थोडी शिथिलता दाखवली जाते, कारण भारतीय परंपरेत सोनं हे स्त्रीच्या संपत्तीचा, स्त्रीधन असा भाग मानला जातो. तरीसुद्धा जर साठा खूप मोठा असेल आणि उत्पन्नाशी जुळत नसेल, तर चौकशी अनिवार्य ठरते. म्हणूनच सोनं विकत घेताना नेहमी बिल घ्यावं, पावत्या जपून ठेवाव्यात आणि ते आपल्या इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये जाहीर करणं चांगलं. आजकाल अनेक जण गुंतवणुकीच्या हेतूने सोनं खरेदी करतात, मग ते दागिन्यांच्या स्वरूपात असो किंवा गोल्ड बॉन्ड्स, ETF किंवा नाणी असोत. पण भौतिक स्वरूपातील सोनं जास्त प्रमाणात घरी ठेवणं जोखमीचं ठरू शकतं. चोरट्यांचा धोका तर असतोच, पण कर विभागाचं लक्षसुद्धा तुमच्याकडे वेधलं जाऊ शकतं. सोनं हे संपत्तीचं प्रतीक आहे, पण ती संपत्ती कायदेशीर आणि पारदर्शक पद्धतीने ठेवणं अधिक महत्त्वाचं आहे. सोनं विकत घेताना पावती नक्की घ्या, बँक व्यवहारातूनच पेमेंट करा आणि आपल्या मालमत्तेचं योग्य रेकॉर्ड ठेवा. कारण नियम पाळले तर सोनं तुमच्या कुटुंबाची सुरक्षित गुंतवणूक ठरेल, अन्यथा तेच तुमच्या अडचणीचं कारण होऊ शकतं.